सांगाल, एकंदरीत विजयाचं गणित कसं असणार आहे, निवडणूक कशी आहे?
विजयाचं गणित मी पाच वर्ष आमच्या सर्व शिवसैनिकांनी आणि मी आम्ही लोकांच्या सुखदुःखात धावलो. कोरोना काळात लोकांच्या सुखदुःखात धावलो. प्रचंड असा न होणारा विकास आम्ही सर्वांनी मिळून केला. त्यामुळे माझ्या मायबाप जनतेच्या भरोशावर आणि आमच्या शिवसैनिकाच्या आणि महायुतीच्या भरोशावर मी नक्कीच निवडून येईल असा मला आत्मविश्वास आहे.
एकूणच काल काही जे एक्झिट पोल आले यामध्ये काही एक्झिट पोलमध्ये आपले विरोधी उमेदवार भुजबळ तसेच काही याच्यामध्ये आपण असे विजयी दाखवलेले आहेत. एक्झिट पोलवर तुमचं काय मत आहे?
नाही, माझं मी असं म्हणणार नाही माझं एक्झिट पोलवर विश्वास आहे किंवा नाही, परंतु मला नक्कीच माझ्या मायबाप जनतेवर विश्वास आहे, शिवसैनिकांवर विश्वास आहे, महायुतीवर विश्वास आहे. त्यामुळे मी एक्झिट पोलला दुय्यम स्थान देईल आणि माझ्या मायबाप जनतेला प्रथम स्थान देईल.
एकंदरीतच महायुतीकडनं, महाविकास आघाडीकडनं काही अपक्ष उमेदवारांना देखील हे दिले जात आहे, आवाज दिला जातोय. निवडणुकीनंतर काय त्याबाबत काय सांगाल?
मला असं वाटतं फक्त हे मीडियात चाललंय, असं काही कुणालाही कुठेही बोलवलेलं नाहीये. कारण निवडणुकीचा उमेदवार निवडून आला तरच बोलवेल, अजून निकाल लागलेला नाहीये. त्यामुळे मला असं वाटतं की फक्त हे मीडियात चालवलं गेलेलं आहे, याच्यात काही तथ्य नाही.
मायबाप जनता आणि नांदगाव मतदारसंघात केलेला विकास यातच माझा विजय निश्चित आहे असं आमदार सुहास कांदे यांनी सांगितलेलं.